रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद विकोपाला हो, यावरतीच आपण आज बोलणार आहोत. कारण रायगडचं पालकमंत्री पदाचा वाद हा 6 महिन्यापूर्वीचा नसून जवळपास 5-5.5 वर्षापासून सुरू आहे. कारण 2019ला या राज्यामध्ये भाजपा आणि शिवसेनेच्या जागा निवडून आल्यानंतर, युतीच्या जागा निवडून आल्यानंतर या ठिकाणी युतीचं सरकार स्थापन न होता शिवसेनेने फारकत घेत या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बरोबर घेत या ठिकाणी सरकार स्थापन केलं. मात्र त्यावेळेस या ठिकाणचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलं होतं आणि त्याला तेव्हापासूनच रायगडच्या तिन्ही शिवसेनेच्या आमदारांचा विरोध होता. मात्र तो त्यावेळेस जरी समोर आला नाही, आपल्या मुख्यमंत्र्यांबरोबर तो वारंवार बोलून देखील त्याच्यावरती कोणत्याही तोडगा निघाला नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी जर पाहायला गेल्यानंतर 2.5 वर्षानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 57 आमदारांनी बंड पुकारत हे सरकार पाडलं, महाविकास आघाडीचं सरकार पाडलं आणि भाजपासोबत जाऊन महायुतीचं सरकार स्थापन केलं. आणि त्यानंतर जर पाहायला गेला तर ह्या रायगडचं पालकमंत्रीपद हे उदय सामंत यांच्याकडे गेलं होतं. आणि आता पुन्हा एकदा महायुतीचे सरकार राज्यामध्ये आल्यानंतर या ठिकाणी जेव्हा पालकमंत्री पदाचं वाटप झालं तेव्हा रायगडचं पालकमंत्रीपद हे पुन्हा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानंतर या ठिकाणी शिवसेना आक्रमक झाली आणि त्यांनी आंदोलन करत या पालकमंत्रीपदासाठी आंदोलन केली. आणि त्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नाशिकच्या पालकमंत्रीपदाला आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती आणली आणि याला जवळपास 6 महिने झाले. 6 महिन्यापासून रायगडला पालकमंत्री नाही, तरी देखील आता जर ह्या कुठंतरी याच्यातून तोडगा निघेल असं वाटत असतानाच आता मात्र या दोन्ही पक्षांमध्ये पुन्हा एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहेत, एकमेकांचे व्हिडिओ बाहेर काढले जात आहेत किंवा एकमेकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. मध्यंतरी काळात या ठिकाणी जर आपण पाहायला गेलात तर शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादीचे खासदार सुनीलजी तटकरे यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले. पुन्हा एकदा सिंचन घोटाळ्याचा विषय समोर आणला. त्याच पद्धतीने जर आपण पाहायला गेला तर बीडचे एक निलंबित पोलीस अधिकारी जे कासले म्हणून आहेत यांनी देखील आदितीताई तटकरे यांचा एक व्हिडिओ समोर आणला, एक त्यांचा हे समोर आणलं की बाबा या ड्रग्समध्ये यांच्या हातभार असं आहे असं त्यांनी त्यावेळेस त्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या गाडीमधलं त्यांना जे सापडलेलं त्यांचं विधानसभेचं कार्ड आहे, त्यांचं आमदारकीचं जे कार्ड आहे, पास आहे, हा देखील त्यांनी प्रसारमाध्यम आपल्या सोशल मीडियावरती प्रसारित केला. मात्र त्यानंतर जर पाहायला गेला तर आता राष्ट्रवादी देखील आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. उबाठाने देखील मध्यंतरी काळात नामदार भरतशेठ गोगावले यांचा एक पूजेचा व्हिडिओ ट्विट करत किंवा मीडिया समोर आणत त्यांनी या ठिकाणी पूजा घातली असा आरोप केला. नंतर मात्र आता राष्ट्रवादीचे प्रवक्ता सूरज चव्हाण यांनी एक व्हिडिओ आणलाय आणि त्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय नामदार भरतशेठ गोगावले आपल्या घरातील देवरूमच्या बाजूला असणाऱ्या खुर्चीवरती बसलेत आणि त्या ठिकाणी काही महाराज देखील आहेत आणि ते काहीतरी बोलतायत हे आपल्याला त्या याच्यातून दिसून येत आहे. मात्र जर पाहायला गेला तर नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक कार्यकर्ता किंवा नागरिक, गोरगरीब जनता ही येत असते आणि त्याला कुठेही बंधन नसतं की इथेच थांबा, तुम्हाला भेटतील. तर ते तसं न होता ते कोणताही कार्यकर्ता असो किंवा पदाधिकारी असो किंवा आणखीन कोणी सामान्य नागरिक असो, तो अगदी नामदार गोगावले यांच्या चुलीपर्यंत जातो आणि त्यांच्याशी बोलत असतो. त्यामुळे आणि नामदार गोगावले यांच्याकडे येणाऱ्या महाराजांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात असते. रोज कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यातून महाराज या ठिकाणी येत असतात, त्यांना भेटत असतात. या धार्मिक भावनेतून नामदार भरतशेठ गोगावले त्यांच्याकडे बघत असतात आणि त्यांना यथाशक्ती काय असेल ती मदत देखील करतानाच आपण पाहतोय. मात्र हा जो व्हिडिओ व्हायरल झाला यात किती तथ्य आहे आणि किती खोटं आहे याची चौकशी करावी मागणी अशी सूरज चव्हाण यांनी केली. त्याचा पुढचं काय जे चौकशी होईल न होईल हा वेगळा प्रश्न जरी राहिला असला तरी नामदार भरतशेठ गोगावले यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ते कधीही सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत 12 वाजेपर्यंत आपल्या कार्यकर्त्याला कधीही नाराज करत नाहीत. आपल्या घरी येणाऱ्या कोणत्याही अतिथीला भेटल्याशिवाय पाठवत नाहीत आणि डायरेक्ट त्या अतिथीला जर का तो सकाळी आला असेल आणि हे उठले असतील तर उघड्या अंगाने सुद्धा ते आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या गोरगरीब जनतेला सामोरे जात असतात. आणि अशा पद्धतीचाच व्हिडिओ ते एका आपल्या घरातील खुर्चीवरती बसले असतानाच महाराज त्यांच्याशी बोलतायत आणि हा व्हिडिओ व्हायरल झालाय. नक्की याच्यात तथ्य काय हा भाग जरी वेगळा असला तरी हे एका मंत्र्याचे व्हिडिओ असे उघडे व्हायरल करणं हे देखील योग्य आहे असं वाटत नाही. जर आपण पाहायला गेला तर यामध्ये अनेक अशा यांच्यावरती आरोप जर या एक बाजूला नामदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप न होता त्यांच्यावरती त्यांच्या घरातील बुवाबाजीचे आरोप होत आहेत. कारण नामदार भरतशेठ गोगावले हे धार्मिक तिला मानणारे आहेत, कारण ते प्रत्येक ठिकाणी जर पंढरपूर असो किंवा कोणत्याही देवी देवताकडे ते नक्कीच जात असतात. त्यामुळे त्यांना टार्गेट करण्याचा हा एक मुद्दा विरोधकांनी घेतलाय की काय असं जरी म्हणता आलं असलं तरी देखील आपण जर पाहायला गेला तर नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे मात्र या गोष्टींचे पूर्णपणे उत्तर असताना त्यांनी स्पष्टपणे काल सांगितलं की माझ्याकडे येणारा प्रत्येक जण हा मी त्याला त्याच पद्धतीने भेटत असतो, त्यामुळे यामध्ये मला कोणतंही तथ्य वाटत नाही किंवा अशी कोणतीही घटना घडली नाही असं नामदार भरतशेठ गोगावले यांनी स्पष्ट केलंय. मात्र ह्या पालकमंत्री पदाचा वाद आता इतका विकोपाला गेलाय की एकमेकांवरती भ्रष्टाचार किंवा ड्रग्ज सारखे आरोप देखील होत आहेत. त्याच पद्धतीने एकमेकांवरती ज्या व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद नेमकं त्याचा निकाल लागणार की काय की नाही, किंवा रायगड हा पालकमंत्री पदापासून राहणार की नेमकं याच्यामध्ये तुला नाही मला आणि घात अशा पद्धतीचं काही चाललंय की काय, अशा पद्धतीची सुद्धा शंका यायला लागले. कारण एकमेकांवरती जे आरोप प्रत्यारोप होत आहेत याच्यावरून नक्की असं वाटतंय की जर आम्हाला मिळत नसेल तर तुम्हालाही नाही, आणि मग त्यावरूनच ह्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत की काय, असंच चित्र आता पाहायला मिळतंय.